गावात आल्या आल्या ह्याच रस्त्यावर येतो आहे माणूस आणि हा रस्ता सरकारी दवाखान्याकडे जातो. याला निधी भरपूर लागतो आहे, 25-30 लाख निधी लागतो आहे, त्यामुळं हा वंचित राहिलेला आहे. आणि जी काय बाकीचं रस्ते झाले ते त्यांच्या त्यांच्या पुढाऱ्यांनी ते ते करून घेतले. मग जे जी गरज आहे तोच रस्ता.
नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये प्रेक्षकांनो आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण येवती या गावात उभा आहात. उभा राहण्याचं कारण असं आहे की हा मोहोळ तालुक्यात हा येवती गाव येतो. ह्या येवती गावात बऱ्याच वर्षापासून म्हणजे 20 ते 30 वर्ष झाला इथं रस्त्याच्या अडीअडचणी होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण इथं आलो असतो. आपल्याला असं कळालं की कुणीतरी समाजसेवक आहे, त्यांच्या माध्यमातून हा रस्ता होत आहे. आपण नेमका नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेणार आहेत. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रवीण हनुमंत गोडसे, नागरिक येवती ग्रामस्थ. आमच्या गावात असे 40 फुटाचे 10-12 रस्ते आहेत, दक्षिण उत्तर आणि पूर्व पश्चिम 60 फुटाचे 2 रस्ते आहेत.
बरं.
मला काय कोणाला वरच्या स्थानिक नेत्यांना नावं ठेवायची नाही, ते काय नाही. त्या 10-12 रस्त्यातले एक 5-6 रस्ते मेन मेन पुढाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या दारात कॉन्क्रीट करून घेतलेलं आहे आणि ही मुख्य रस्ता आहे. ग्रामपंचायत कार्यालय ते सरकारी दवाखाना हा मुख्य रस्ता आहे आणि ह्याच्यावर गावातील 90% वाहतूक ह्या रस्त्यावर आहे. वास्तविक पाहता हा रस्ता कॉन्क्रिटीकरण होणं गरजेचं आहे, पण काही का असताना खरे साहेबांना याची जाणीव आली आणि त्यांनी यात्रेच्या पूर्वसंध्येला तात्पुरतं मुर्मीकरण करून चोपून द्यायचं कबूल केलं आणि ते काम चालू बी आहे. तरी माझ्या इथून ह्या 2 गल्ल्या आहेत, ह्यातील नागरिकांच्या वतीने किंवा ह्या भागातील लोकांच्या वतीने त्यांचा जाहीरपूर्वक आभार आहे.
आता मला सांगा की किती लाखाचा निधी आला ह्या रस्त्याला?
ही तर आता चालूला तरी मुर्मीकरण काहीतरी 2 लाखाचं ऐकण्यात भेटतंय, मुर्मीकरण करून देण्याचं आहे.
बर बर.
त्यात पालखी मार्ग वगैरे आहे, हा रस्ता आहे आणि बाकीचं जे 4 रस्ता आलेला आहे ते 20-20 लाखाचं बाहेर शेतामध्ये आलेले आहेत.
बर. बाहेर आलेत का? 80.
हां, पण ही जी वंचित रस्ता आहे तर त्यांना खरं तर आम्ही कॉन्क्रीट करण्याचीच मागणी केली होती, पण ते आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळे ती बहुतेक नंतर होईल.
हां.
पण तोवर तर यात्रेच्या पूर्वसंध्येला त्यांनी मुर्मीकरण करून चोपून द्यायचं सांगितलेलं आहे.
आता मोहोळ विधानसभा लागल. आता मोहोळ विधानसभा लागल्यावर बरेच नेते आपल्या समोर यायला लागलेत.
हां,
आता बरेच नेते येत असताना समाजसेवक राजू खरे हे लोकांच्या अडीअडचणी दूर करताना पाहायला मिळतोय.
तेच हो दिसतंय.
मग त्या संदर्भात तुमचं मत काय?
आता चालूला तर आमचा संपर्क ह्या 4 कामं मंजूर झाल्यापासून आहे.
बर.
20-20 लाखाचे 4 कामं दिलेली आहेत त्यांनी.
बर.
शेतामध्ये रस्तं, गावात 2-3 लाख रुपये मुर्मीकरण करण्यासाठी द्यायचं कबूल केलेलं आहे त्यांनी. म्हणजे ते विकासप्रिय माणूस दिसतोय, म्हणजे विकासाची जाणीव आहे आणि अडीअडचणीला धावून येणारा माणूस दिसतोय.
मोहोळ विधानसभेला तुमची भूमिका काय असेल? म्हणजे आता हे काम बघितल्यानंतर?
शेवटी कसं आहे, काम करणार आहे मागं जनता राहते, त्यामुळं सांगायची काय गरज नाही.
बर.
जो काम करेल तो त्याच्या पाठीमागे जनता राहणार.
बर. मग तुमचं गाव वंचित का राहिलं हो मोहोळ तालुक्यात गाव असताना?
गाव बाँड्रीवर असल्यामुळं वंचित राहिलेलं आहे आणि त्यात
बर. मग तुम्ही लोकप्रति आता यशवंत मानेने बराच निधी दिलाय, तालुक्यात विकास कामाचा नारळ फुटलेला आहे, मग तुमचं गाव वंचित राहण्याचं कारण काय आहे?
गाव बाँड्रीवर आहे.
बर.
आणि दुसरं काय आहे, जी काय मुख्य पुढारी आहेत त्यांच्याच दाराने रस्ता करून घेतलेला आहे त्यांनी.
बर.
आणि हा जे रस्ता आता चालू आहे याच्यावर 90% गावातली वाहतूक आहे, तरीसुद्धा हा रस्ता वंचित ठेवलेला आहे. ते आणि खरं तर राजू खरे साहेबांनी ती नस पकडून वंचित राहिलेला रस्ता चालू केलेला आहे. आणि माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे की भविष्यात त्यांनी ह्या रस्त्याला काँक्रीट करून द्यावं, कारण गावाचं प्रवेशद्वार आहे हा रस्ता. म्हणजे गावात आल्या आल्या ह्याच रस्त्यावर येतो आहे माणूस आणि हा रस्ता सरकारी दवाखान्याकडे जातो. याला निधी भरपूर लागतो आहे, 25-30 लाख निधी लागतो आहे, त्यामुळं हा वंचित राहिलेला आहे. आणि जी काय बाकी जर रस्ते झाले ते त्यांच्या त्यांच्या पुढाऱ्यांनी ते करून घेतले आणि मग जे जी गरज आहे तोच रस्ता राहिलेला आहे आणि तो आता खरे साहेबांनी मुर्मीकरण चालू केलेलं आहे. आम्हाला आशा आहे भविष्यात तो काँक्रिटीकरण करूनसुद्धा ते देतील.
तुमचं नाव सांगा. नाव सांगा नाही.
माझं नाव संभाजी नाव खडकलकर, शिंदे शिवसेनेचे उपतालुका अध्यक्ष, येवती गावचे स्थानिक रहिवासी. तर हे मोहोळ तालुक्याचे भावी आमदार राजूभाऊ खरे साहेब.
भावी आमदार कशामुळं कसं काय सांगता तुम्ही?
भावी आमदार म्हणजे त्यांच्यातनं मागितलेला पाणी, मागितलेला वाटा, त्यांनी कोणचीही कामं अजून त्यांचे काही नसताना कामं त्यांच्या चालू आहेत.
हां. बर.
कामं म्हणजे धराधर त्यांची कामं चालू आहेत.
तुमच्या येवती गावात 80 लाखाची निधी मंजूर झाली, त्या बाबतीत काय सांगता?
80 लाखाची निधी त्यांनी गावात मंजूर करून आणली.
किती रस्ते आहेत त्यात?
त्या चार आहेत, हा चार शिवून आमदार ही आता ही नाही नाही, ही स्वतः करायचं स्वतःच्या, हां स्वतःच्या करायचं.
चार आहेत. हे रस्ते सोय खर्चातून आहेत का त्या 80 लाखातून आहेत? बर.
तुझी पालखी मार्ग आहे सगळा.
बर.
आता म्हणजे मारुती सप्ताह आला का सप्ताह म्हणून स्वतःच्या खर्चातून त्यांच्या चालू आहे पाहिजे.
लोकप्रतिनिधी म्हणतात की बऱ्याचशा कोट्यवधी निधी आणलाय, मग तुम्ही लोकप्रतिनिधीकडे गेलताय का ह्याच्या अगोदर कधी?
काय नाही गेलं केलं तर काय कोणी तर आलं नाही, काय नाही. आपलं आमदार म्हणजे आहे म्हणजे ते का 5 वर्ष गावात तोंड आलं नाही, कसलं झालं नाही.
बर. मग गाव वंचित कशामुळे राहिलं तुमचं?
वंचित आहे असं ना इथं आमदार नाही आल्यामुळं बघायचं ना कसल्या गावाला, गाव कसलं ते बघायला इथं कसलंच नाही.
तसेच काय सांगताल ह्या बाबतीत तुम्ही?
आपल्या येवती गावामध्ये आता हे जे खडीकरण चालू आहे ते भावी आमदार राजूभाऊ खरे यांनी त्यांच्या स्वखर्चातून हे दिलेलं आहे.
हा आहे तो पालखी मार्ग आहे. आमच्या मारुती मंदिराचा जो सप्ताह असतो त्याच्यासाठी हा पालखी मार्ग आहे. पालखी मार्गाची अतिशय दयनीय अवस्था होती, सगळे खड्डे खुड्डे होते. त्या दिवशी 80 लाखाचा जो निधी दिलेला आहे राजभाऊनी, त्याच्यासाठी त्यावेळेस उद्घाटनाला आले ना, त्यावेळेस त्यांनी स्वतः ही परिस्थिती बघितली होती. त्यासाठी त्यांनी हे स्वखर्चातून दिलेला मुरुम आहे.
बरं, स्मशानभूमीचा बी तुमचा हे होतं रडखडलेलं होतं, त्या बाबतीत काय सांगचाल? राजाभाऊ खरेने बी काय आश्वासन वगैरे दिलेत का त्याबद्दल?
त्यांनी आश्वासन दिले, ते स्वखर्चातून देतो म्हणले. आता इतके दिवस झाले, मला कळत असेल, माझं वय, मी निम्मच वय झाले माझं, मला कळतं असं तरी गावाला स्मशानभूमी अजूनपर्यंत नाही.
बरं.
ते राजभाऊ तिथून म्हणलेले आहेत. बरं, त्यांनी त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना त्यांनी एवढी मोठी कामं केलेली आहेत. त्यासाठी आताची पिढी बदललेली आहे, ज्याचं खावं त्याचंच गावं अशी परिस्थिती आहे. राजभाऊनी एवढं दिलंय म्हणल्यानंतर आपल्याला त्यांच्या मागे जायला काहीच अडचण नाही.
आता मोहोळविधानसभा लागेल, त्या बाबतीत तुमच्या गावाची भूमिका काय असेल?
100% राजभवनला इथून लीड जाणार, काही सुद्धा अडचण नाही. त्यांच्याकडे कुठलंही पद नसताना त्यांनी एवढा मोठा निधी दिलेला आहे.
निधी आहे ती योग्य निधी दिलेला आहे. गाव सुंदर आणि स्वच्छ झालेलं आहे. त्याच्यामुळं राजाभाऊचं पहिल्यांदा मी गावकऱ्यातर्फे आभार मानत आहे. आणि त्यांनी जी निधी दिला ते इतका चांगला दिलेला आहे. इतकी शेतकरी, इतकी लोक परेशान होते. कुठल्याही आमदारनं, कुठल्याही खासदारनं दखल घेतलेली नाही, पण राजाभाऊनं दखल घेतलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा गावकऱ्यातर्फे आभारी आहे.